नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज मकर संक्रांती स्पेशल तिळगुळ लाडू बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया.
सर्वात अगोदर पॅनमध्ये एक कप तीळ टाकून घेऊया. दोन तीन मिनिट मस्त भाजून घ्यायची. तीळ तडतडायला लागली की एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर अर्धा कप शेंगदाणे घेतले आहे, ते पण खमंग मस्त भाजून घेणार आहोत. शेंगदाणे मस्त खमंग भाजून झाले, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तीळ थंडी झाली आहे, शेंगदाणे थंडे झाले आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ ओतून घेऊ. तीळ जाडसर बारीक करून घ्यायची. त्यानंतर शेंगदाणे टाकून घेऊ. मिक्सरला फिरून घ्यायचे. तीळ आणि शेंगदाणे बारीक करून झाले आहे. त्यामध्ये एक कप गूळ टाकायचा. मिक्सरला ऑन ऑफ करून फिरवून घ्यायचं. मिश्रण बारीक करून झाले आहे. आता पॅनमध्ये ओतून घेऊया. मिश्रण मिक्स करून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा आहे. त्यानंतर एक चमचा तूप टाकायचे. मिश्रण पुन्हा मिक्स करून घेऊ. गूळ पगळायला सुरुवात झाली आहे. एक चमचा पाणी टाकायचे.
मिश्रण पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण एकजीव होत आले आहे. मिश्रण गोळा व्हायला लागलं आहे. या स्टेजवर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपलं मिश्रण तयार झालं आहे. मिश्रण थंड होऊ द्यायचे आहे. चमच्याने मिश्रण पसरून घेऊ. मिश्रण थंड झाले आहे. थोडेसे तीळ टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं. हाताला थोडेसे तूप लावून घेऊ. तिळगुळ लाडू ओळून घेऊ. या संक्रांतीमध्ये अवश्य करून बघा तिळगुळाचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने. प्लेटमध्ये थोडीशी तीळ टाकून घ्यायची, लाडूला लावून घेऊया. अगदी मऊसूत होटाने चावता येणारे तयार झाले आहे तिळगुळाचे लाडू. अगदी झटपट होतात हे लाडू. बिना पाकाचे लाडू मस्त तयार झाले आहे. तर अशा प्रकारे सर्व लाडू तयार करून घ्यायचे. खमंग आणि पौष्टिक लाडू तयार झाले आहे. अवश्य करून बघा.
तर आपण अशा पद्धतीने आज बनवलेला आहे तिळगुळ लाडू. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.